manojjarangepatil यांची लोकसंवाद यात्रा गावागावामध्ये सुरू आहे. प्रतिसाद चांगला मिळतोय आणि आता जमावबंदीचे आदेश तुम्ही मोडताय म्हणून त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल केले जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये मिशन एक हजार म्हणजे प्रत्येक गावातून दोन, तीन, चार, पाच उमेदवार उभा करण्याचं आव्हान राजकारण्यांसमोर उभं केलं जात आहे. विशेषतः वायनाड म्हणजे राहुल गांधीचा मतदारसंघ, वाराणसी नरेंद्र मोदींचा मतदारसंघ आणि बारामती शरद पवारांचा, सुप्रिया सुळेंचा मतदारसंघ, अशा सगळ्या ठिकाणी आवर्जून आपल्याला हजारो उमेदवार उभे करायचे असा पक्का निर्धार मराठा आंदोलकांनी केलेला आहे. या रूपाने बघा, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतामध्ये राजकारण्यांसमोर गोरगरीब जनतेने एक मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे की आता थोडी तरी लाज बाळगा, जनाची नाही पण मनाची बाळगा आणि धर्म रा जात याच्यावरचं राजकारण थांबवा असा संदेश या मिशन एक हजारमधून दिला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात सहा सात वेळेला आले, अवाक्षर बोलले नाही. अमित शहा आले, अवाक्षर बोलले नाही. शरद पवार जात गणना करा असं म्हणत आहेत. म्हणजे ओबीसी आणि मराठ्यांना तुम्ही भांडत बसा आणि जात गणना करायची का नाही याच्यावर आम्ही फक्त चर्चा करत बसू. म्हणजे पूर्ण भारतामध्ये सगळी ही जी परिस्थिती आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आणि निवडणुकीमध्ये आपल्याला कोणत्या समाजाची किती टक्के मते मिळतील, मग कोणता उमेदवार आपण उभा केला पाहिजे याची अगदी कमरेचं सोडून जाहीरपणे चर्चा करायची आणि राजकारण करायचं. या सगळ्या राजकारण्यांना धडा शिकवण्यासाठी आता गरीब मराठा पुढे आला पुढे आलेला आहे आणि या गरीब मराठ्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गु गुर्जर, जाट या सगळ्या ज्या जाती, क्षत्रिय जाती, त्या जर आम्हाला आरक्षण द्या म्हणायला लागल्या आणि अशाच पद्धतीने आम्ही उमेदवार उभे करणार आहोत असा निर्धार त्यांनी जर केला तर या लोकसभा निवडणुकीचं काय होणार आहे याचा तुम्ही सारा विचार करा. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. हे बघा, परवा गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्यांनी दणदणीत अशी सभा घेतली. मैदान भरगच्च भरलेलं होतं. त्यांनी आपल्या कमळाला निवडून द्या असं सगळं सांगितलं, आवेशपूर्ण भाषण केलं, पण त्यामध्ये मराठा आरक्षणाचा शब्द देखील उच्चारला नाही. त्याच्या आधी यवतमाळला पंतप्रधान नरेंद्र मोदी आले. आज महिला दिन आहे बघा, तर तिथं महिला सशक्तीकरण असा एक भव्य मेळावा त्यांनी घेतला आणि सगळ्या घोषणा त्यांनी तिथं केल्या, परंतु त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल अवाक्षर उच्चारलं नाही. याच्या आधी ते अनेकदा आले, शिर्डीला आले, मुंबईला आले, सगळीकडे आले, पण ते बोलले नाही. आता बघा, हे मिशन एक हजार जे आहे हे महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या दृष्टीने किती महत्त्वाचं आहे, किती आव्हानात्मक आहे. म्हणजे राजकारण्यांच्या सगळ्या नसा या त्यामुळं दबल्या गेलेल्या आहे, त्यांचं डोकं बधीर झालेलं आहे. जर हे हजार हजार उमेदवार आले तर मतपत्रिका तयार कशा करायच्या? धाराशिव जिल्हाधिकाऱ्याने निवडणूक आयोग अधिकाऱ्याला राज्याच्या एक पत्र लिहिलेलं आहे की हजार उमेदवार जर उभे राहिले तर मी करू काय? कारण की तीनशे चौऱ्याऐंशी मतदारांना पुरेल इतक्या तुम्ही वीसच्या मशीन आम्हाला देणार, ज्या एका मशीनवर फक्त सोळा उमेदवारांचे नाव आणि चिन्ह असू शकतं, परंतु बाकीच्यांचं करायचं काय, मी कसा त्याला सामोरं जाऊ, असं त्यांनी पत्र दिलेलं आहे. प्रशासनाची पिवळी झालेली आहे, राजकारणी आडवे पडलेले आहेत. आता भले ते दाखवतात आहे की आम्हाला काही चिंता नाही, आम्ही बघू. हे बघा, आता हजार हजार उमेदवार जर marathwada मध्ये उभे राहिले मतदारसंघांमध्ये तर काय होईल की भाजपचा फायदा होईल, कारण की हे असेही मतं आपल्याला पडणार नाही, त्याच्यामुळे कमळाचं काय नुकसान होणार आहे असा प्रश्न विचारला. दुसरीकडे नुकसान कोणाचं होणार? शरद पवार, uddhavthackeray यांचं होणार, कारण ही मतं आपल्याला मिळाली नसती तर त्यांना मिळाली असती. परंतु तुम राजकारण शरद पवारांना करायचं आहे, राजकारण नरेंद्र मोदींना करायचं आहे, राजकारण devendrafadanvis यांना करायचं आहे, राजकारण uddhavthackeray यांना करायचं आहे, राजकारण छगन भुजबळांना करायचं आहे. अरे या सगळ्या राजकारण्यांना राजकारण त्याच्याशिवाय ते किडा म्हणजे मेल्याशिवाय, म्हणजे जितेची खोड मेल्याशिवाय जात नाही, म्हणजे राजकीय दृष्ट्या म्हणतोय मी, तर ती जी आहे ती आपण एकोणीसशे एकतीस सालापासून भोगत आहोत. एकोणीसशे एकतीस साल हे मी का म्हणतोय की ब्रिटिशांनी त्यावेळेला जात गणना केली होती, मग तेव्हापासून तर अगदी दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे शहाण्णव वर्ष झाले की जात गणना केलेली नाही. आता कर्नाटक, बिहार काही राज्यांनी केली ती, मग ज्या राज्यांनी केली त्याच्यामुळे धडकी भरली. मग नितीश कुमार आ जाओ हमारे खेमे में आ जाओ, मग त्यांना काय केलं, पुन्हा मुख्य मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे. असं हे सगळं चाललेलं आहे राजकारण. मग आता भारतामध्ये प्रश्न असा आहे, manojjarangepatil तुम्ही त्यांना म्हणजे अनेक टीकाकार त्यांच्यावर असं म्हणतात ते माकड आहे, फा काही बोलतात, असं करतात, त्याला काय अभ्यास आहे का त्याच्या मागं, म्हणजे ते विनाकारण कसंही करून भुंकत आहेत आणि लोकशाहीला ते अडथळा निर्माण करत आहे, जाती जातीमध्ये बेबनाव निर्माण करत आहेत, ब्राह्मणांविरुद्ध मराठ्यांना भडकावत आहेत. परंतु प्रत्यक्षात वस्तुस्थिती तशी आहे का हो? गावामध्ये, कोणत्याही गावामध्ये जा, ब्राह्मण मराठा, ब्राह्मण बारा बलुतेदार, कोणीही असो, हे एकमेकाशी आपले सगळे व्यवहार व्यवस्थित शांतपणे पार पाडत असतात. त्यांच्या डोक्यात किडे कोण टाकतात किंवा चार दोन लोक पकडून कोण जातीय तणाव निर्माण करतं, हे राजकारणी निर्माण करतात आणि त्याला ते बळी पडू नये म्हणून आव्हान केलं जातं. हिंदू धर्म, मुस्लिम धर्म याच्यामध्ये पण लाव्या लाव्या केल्या जातात. तर या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून manojjarangepatil यांनी सांगितलेलं आहे की हे बघा, हे समाज करतोय आणि समाज कोणता करतोय, तो गरीब समाज करतोय. आता मी काय असं तुम्ही उभे राहा, गनिमी कावा करा, अशी काय फूस देत नाही बाबा. तुम्ही तुमच्या तुम्हाला आता पर्याय काय उरलेले आहेत तुम्हाला? म्हणजे असं यांचं निवडणुकीच्या राजकारणाचं नाक दाबण्याशिवाय तुमच्यासमोर पर्याय काय? मग जरांगे पाटील असं जे मागे म्हटले होते की निवडणुका कशा होतात ते मी बघतोच, आता ते जर असं असेल तर त्याच्या मागचं नेमकं गणित काय हे समजून घेतलं पाहिजे आधी. तर हा जो उमेदवार उभा राहणार आहे गावागावातून तो श्रीमंत असणार आहे का? अनेकांनी हे अनामत रक्कम तुम्ही पंचवीस हजार कुठून आणणार, वरचा खर्च तुम्ही कुठून करणार, असा प्रश्न विचारला जातोय. पण मिशन एक हजारमध्ये अशा अटी टाकलेल्या आहेत, तुम्ही दारिद्र्य रेषे खालचे पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे काय पिवळं रेशन कार्ड पाहिजे, नंबर एक. नंबर दोन काय की तुमची स्वतःची शेती नसावी, तुम्ही दुसऱ्याच्या शेतात काम करत असावे, तुम्ही शेतमजूर असावे किंवा एखाद्या किराणा दुकानात किंवा अन्य ठिकाणी तुम्ही नोकर म्हणून काम करत असावे. आणि तुमची अनामत रक्कम आहे ना हे गावातली लोकवर्गणी करून भरली जाईल, असं ते असावं, असे ते निकष आहेत. म्हणजे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मूळ तुम्ही कसे मागासलेला आहात हे दाखवतात. आणि घटनेनं तुम्हाला जो अधिकार दिलेला आहे कोणत्याही नागरिकाला निवडणुकीमध्ये उमेदवारी दाखल करण्याचा, तो तुम्ही करताय. मग इकडं त्याच्यामध्ये ही जी काही प्रशासकीय यंत्रणा आहे आणि ही प्रशासकीय यंत्रणेच्या जोरावर जे काही सत्ताधारी विरोधक उड्या मारतात आहे की जाती जातीचे गणित आखून आपण निवडून येऊ, अमुक करू तमुक करू, यांचा डाव उधळून लावण्यासाठी हनुमानाच्या शिफ्टीसारखं बॅलेट पेपर हे मोठं केलं जातं आहे. आणि हे महाराष्ट्रात नव्हे सगळ्या राज्यांमध्ये हे लोन पसरलं तर लोकसभा निवडणुकीचं काय होणार हा प्रश्न आहे. आता भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये जे दूषित राजकारण आहे, जे प्रदूषित विचार आहेत, त्या विचारांना एक जबरदस्त त्यांच्या त्या कमरेमध्ये लाथ घालण्यासाठी हे एका गरिबाने उभं केलेलं आंदोलन आहे, लक्षात घ्या. आता या गरिबाला काय समजत नाही, कायदा समजत नाही, अमुक समजत नाही. आता मी जे म्हणतोय वारंवार की एकोणीसशे एकतीस सालापासून जातगणना नाही, त्याच्यावर फक्त चर्चा झाली, अनेक आयोग आले, त्याच्यामध्ये संख्या भरपूर आहे. अगदी आत्ता राष्ट्रपतींकडं जो आयोगाचा जो एक अहवाल आहे तो रोहिणी आयोगाचा अहवाल आहे. त्या रोहिणी आयोगाच्या अहवालामध्ये काय म्हटलेलं आहे ते अजून गुलदस्त्यात आहे किंवा त्याचे काही थोडेफार जे काही बाहेर आलेलं आहे त्या आयोगाने देखील सु सांगितलेलं आहे की तुम्ही जातगणना करा. परंतु कसं आहे की काही लोकांना वाटतं जातगणना व्हायलाच नको, कारण की जाती जातीमध्ये किती विभागणार, तुम्ही जातपात नष्ट करा असं म्हणताय, मग तुम्ही जातपात ही मोजायची कशाला की इतके इतके टक्के लोक आहेत, तितके तितके टक्के लोक आहेत, अमुक टक्के लोक आहेत, असं करून अजून तुम्ही जातीय जातीयता वाढवायचं काय, सामाजिक विषमता वाढवायची काय, मग कशाला जात गणना केली पाहिजे? भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा मूळ shivsena असेल, shivsena प्रमुखांची त्याच्यामध्ये असेल की अनेकांचा कधी जातही जात गणनेला विरोध आहे, कधी ते म्हणतात जात गणना केली पाहिजेत, असं हे सगळं दुतोंडी सगळं चालू आहे. आता जर तुम्हाला सामाजिकदृष्ट्या समता प्रस्थापित करायची घटनेनुसार, तुम्हाला आर्थिक समता प्रस्थापित करायची, तुम्हाला शैक्षणिक समता प्रस्थापित करायची, तर याचा आग्रह का म्हणजे गेल्या सत्तर वर्षामध्ये म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे म्हणत होते, त्यांनी ज्यासाठी आरक्षण पद्धती सुरू केली होती त्याचा उद्देश कितपत सफल झाला याचा विचार करायचा कोणी? जो मरतोय ना तोच आता विचार करतोय आणि तो मरतोय प्रत्येक जाती धर्मातला माणूस, मग तो मुस्लिम असेल, हिंदू असेल, ओबीसी असेल, खुल्या प्रवर्गातील प्रवर्गातील असो, कुणी असो, तो मरतोय. आणि आता जे manojjarangepatil म्हणतात आहे की पुढच्या पिढीचं भलं झालं पाहिजे. आता ही पुढची पिढी म्हणजे बघा, आज गळे कापू स्पर्धा आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये, म्हणजे कृषी सेवक, तलाठी, I S, doctor, engineer, त्याच्या एका जागेसाठी किती लाख किती अर्ज येतात, हजारो अर्ज येतात, हजार जा जागांसाठी लाखो अर्ज येतात. अशा परिस्थितीमध्ये जर सामाजिक समता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने आरक्षणाची गरज तिथं वाटती आहे, आत्तापर्यंत वाटलेली आहे, ते कायम राहायला पाहिजे. मग जर जात गणना न करता जर तुम्ही असंच करत राहिले, आता आम्ही जात गणना करतोय ना, मराठ्यांना आरक्षण देतोय ना, आम्ही एक्सटेन्सिव्ह सर्वे केलेला आहे ना, आम्ही सॅम्पल सर्वे केलेला कुठे आहे, आम्ही एक्सटेन्सिव्ह म्हणजे सगळ्या घरांना आम्ही भेटी दिलेल्या आहेत. अरे पण तुम्ही स सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकेल याची काय तुमच्याकडं खात्री देण्यासारखं काय कायदेशीर तुमच्याकडं आधार आहे, तो काहीच नाही आहे. मग टिकणारं टिकणारं द्यायचं आहे. मग दुसरीकडे ज्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण हे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी कुणबी मराठा असं जातनिहाय प्रमाणपत्र दिलं पाहिजे असं त्यांनी मान्य केलं होतं, त्याप्रमाणे ते द्यायला लागलेले. devendrafadanvis यांनी देखील ते आरक्षण दिलं होतं. परंतु हे सगळं कोर्टबाजी वगैरे याच्यामध्ये फिरतोय. मग आता जरांगे पाटील ज्या वेळेला छगन भुजबळांना असं म्हणतात की मंडल आयोगाचं मी काय करायचं ते बघतो, मी त्याला न्यायालयामध्ये आव्हान देऊ शकतो, हे कशाचा आधार manojjarangepatil म्हटलेले आणि भुजबळ त्यांच्या त्या विरुद्ध कसे आक्रमक का होतात याचं मूळ लक्षात घ्या की कुठलाच म्हणजे जसं आता धनगरांना आरक्षण पाहिजे तर आदिवासींचा विरोध आहे, मराठ्यांना पाहिजे तर ओबीसीचा विरोध आहे, प्रत्यक्ष सत्तावीस टक्के अमुक टक्के तमुक टक्के साडेतीन टक्के अमुक, हे निश्चित नाहीच आहे, जे मंडल आयोगाला देखील करता आलेलं नव्हतं. परंतु वैधानिकदृष्ट्या मंडल आयोगाचा जो अहवाल जो केंद्र आणि राज्य सरकारने स्वीकारलेला आहे त्यामुळे त्याला त्या अर्थाने आव्हान आत्ता लगेचच दिलं जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
परंतु आपण जर एकूण विचार केला, ही जी काही तरुण पिढी आहे, नवीन पिढी आहे, सगळे जे आंदोलनामध्ये उतरतात आहे ते जरांगे पाटील किती शिकलेले आहे, कसं बोलतात, कुणाला बोलतात, काय बोलतात, याच्यापेक्षा त्यांना हे कळतंय की स्पर्धेला आपल्याला तोंड द्यावं लागतंय. आपण एम पी एस सी केलं, यू पी एस सी केलं, अमुक केलं, तमुक केलं, कितीही केलं तरी स्पर्धा ही कायम आपल्याला राहणार आहे. आज एम पी एस सी करणारे मुलं जे हॉस्टेलवर इकडं तिकडं राहतात आहे त्यांचे काय हाल चालू आहेत. सरकार देत आहे पार्टीच्या माध्यमातून, सारथीच्या माध्यमातून, इकडून तिकडून देत आहे ते सरकार, देत नाही असं नाही आहे, परंतु ते सगळ्यांपर्यंत पोहोचतंय का? ज्यांची ज्यांची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचतंय का? मग आता हे जे काही वारंवार या चॅनलवरून मी सातत्याने एक मुद्दा नेहमी मांडलेला आहे की याचं मूळ जे आहे ते तुमच्या ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, ते गरिबीमध्ये आहे. आणि बहुतांश आपण जर मरा मराठा समाजाचाच विचार केला तर बहुसंख्य शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांचं दुःख आहे ते म्हणजे तुम्ही जे शेतकऱ्यांची काय स्थिती आहे, तुम्ही हमीभाव द्यायला तयार नाही. सोयाबीन असो, अमुक असो, कापूस असो, कुठल्याच याला हे तयार करायला नाही. दुसरीकडे त्याचं काही मरण थांबायला तयार नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न मुळातच उग्र आहेत आणि जवळपास नव्वद टक्क्याच्या आसपास हे मुलं जी आहेत ती शेतकऱ्यांची मुलं आहेत. हे त्यांनी त्यांच्या डोक्यात जे काही राग आहे, म्हणजे त्यांची पोटातली भूक जे नेहमी मी म्हणतो की ती डोक्यात गेलेली आहे, ती ह्या सगळ्या एकूण व्यवस्थेमुळं गेलेली आहे. मग राजकारणात आता काय होईल की चला सभेला, चला गाड्या भरा, हे करा, चपटी मारा, अमुक करा, तमुक करा, हे सगळं मराठा समाजातले असेल किंवा इतर समाजातले तरुण पोरं असेल त्यांना आता नादी लावायला सुरुवात झालेली आहे. कारण प्रत्येक सभेला कसं टार्गेट आता दिलं जातं, अरे तुला आमदार व्हायचं आहे ना बाबा, तू आण इतके ये आण या गावातल्या गाड्या, त्या गावातल्या गाड्या, काय पैशाची चिंता करू नको, काय जेवढ्या थैला रिकाम्या करता येईल तेवढ्या थैला रिकाम्या कर. हेच असं चाललेलं आहे साठ सत्तर वर्ष हे असं चाललेलं आहे. आणि याला जर क्रांतिकारी पद्धतीने आणि वैधानिक पद्धतीने जर मिशन एक हजार होत आहे किंवा होऊ घातलेलं आहे तर त्याला रोखायचं कसं आता, हाच प्रश्न तमाम राजकारणी आणि भ्रष्ट प्रशासकांसमोर आहे. त्यामुळं जर नवं आरक्षणाचं धोरण पूर्ण भारतासाठी लागू करायचं आहे, त्याचा निर्णय घ्यायचा आहे, तर त्याच्यामधली जी प्रामाणिकता आहे, ती निस्पृहता, निष्पक्षपाती पणे पाहणारे राजकारणी आहेत का कुठे? म्हणजे प्रत्येक वेळेला असं भावनिक आव्हान करायचं, मग मी कसा ओबीसी, मी कसा मराठा, मी कसा पिसला गेलेला आहे, मग या जातीला काय, मग यांच्या मागं किती आहे, यांच्या मागं वंजारा किती, यांच्या मागं ते किती, यांच्यामध्ये दलित मतं किती आहेत, याचंच करायचं आहे. एकमेकाचे डोके फोडायला लावायचं आणि ते गठ्ठे मतांचे गठ्ठे विकत घ्यायचे, गुंडांना त्यासाठी सुपाऱ्या द्यायच्या की ह्या झोपडपट्ट्या तुझ्याकडे आहे, ते कॉलनी तुझ्याकडे आहे, ते अमुक तुझ्याकडे आहे. म्हणजे काय आहे की कुणी रामाच्या राव नावाने करतंय, कुणी रावणाच्या नावाने, म्हणजे सगळीकडं दक्षिणेत ते केलं जातंय, सगळीकडं आहे.
म्हणजे हे थांबवायचं असेल तर या भारतामधला जो गरीब आहे, म्हणजे आता एक ट्रिलियन, पाच ट्रिलियन, सात ट्रिलियन डॉलर अमेरिकन डॉलरच्या भाषेमध्ये, पण व्यक्तिशः दरडोई उत्पन्नामध्ये काय, इंग्लंडला आपण मागे टाकलं महासत्ता म्हणून, आपण पुढे आलो, पण इंग्लंडचं दरडोई उत्पन्न आणि भारतामधलं दरडोई उत्पन्न याचा कधी विचार केला आहे का? किंवा साधं marathwada तलं दरडोई उत्पन्न, मुंबईचं उत्पन्न याचा कधी विचार केलेला आहे का? सगळीकडे असमतोल आहे. मग हे जसं जातीयतेचं विष आहे, विषमता आहे, तशी ही जी आर्थिक विषमता आहे हे मोठं आव्हान आहे. म्हणजे ह्या दोन्ही एकमेकाशी निगडीत गोष्टी आहेत आणि या दोन्ही गोष्टी केल्याशिवाय शैक्षणिक गुणवत्ता येईल कशी, त्याच्यामध्ये तुम्हाला कसं प्राधान्य दिलं पाहिजे, हे सगळे एकमेकामध्ये गुंतलेले प्रश्न आहेत. त्याच्यामुळं आता वायनाडला वायनाडला राहुल गांधींनी काय करायचं आहे, वाराणसीला नरेंद्र मोदींनी काय करायचं आहे आणि बारामतीला सुप्रिया सुळे शरद पवारांनी काय करायचं आहे, हे त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे. आणि आता याच्यातून जर पूर्ण भारताने, भारतातल्या सगळ्या या क्षत्रिय ज्यांच्या ज्यांच्यावर अशा पद्धतीचा अन्याय आत्तापर्यंत झालेला आहे, म्हणजे तुम्हाला डोकावून पाहायचंच नाही अंतरंगामध्ये, म्हणजे शाहू छत्रपती शाहू महाराजांच्या नावाने राजकारण करायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने करायचं आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने करायचं आहे, पंडित दीनदयाल उपाध्याय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या नावाने राजकारण करायचं आहे, अंत्योदय योजना हे करायचं आहे, योजनांचे नावं सांगायचे, तसं करायचं आहे. प्रत्यक्ष प्रश्न किती सोडवायचे तुम्हाला खऱ्या अर्थाने, हाच खरा महाप्रश्न आहे. आणि त्या प्रश्नासाठी आता एक मिशन ह हजार हे जे लागू झालेलं आहे ते कितपत यशस्वी होतं त्यावर बरंच काही अवलंबून आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.